काल सव्वीस रोजी पोलीस स्टेशन या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस यांच्या खून झाला होत त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेलरोड पोलीस स्टेशनला अं मृतकांच्या भाऊ फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत शिंदे, शिंदे, तानाजी शिंदे शंकर शिंदे आणि शाहू शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामास लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं स्तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहेत की वैयक्तिक कारण त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे आणि त्याच्या पद्धतीने काही पावलंब जात आहे फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा म्हणून हे अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फैल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शाम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काही जण यांच्या महोल्ला ते एवढं काय ओडाओ केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेला आहे त्यावर जाब विचारण्यासाठी अं मृत्यू त्यांच्या सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झालं आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे बांधण झालं त्यात हे चाकूने स्टाफिंग जे आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही बॉस तिथं मृत मृत्यू झाला म्हणून डॉक्टरनी घोषित केली आरोपीनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाद केला असे की एफ आहे काय घटनाक्रम काय तुमच्याकडून सांगितलं होतं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्या सोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीना प्राईमचे मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केले भारतीय राजकीय मंडळींचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावाची मागणी विरोधी पक्षाचे नेत्यांनी केलेली आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर मृतकांच्या सद्भाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या पिढ्या ज्या आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेल्या बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेले आहे त्या सर्व आता तपासाचे भाग आहे दरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे सर शालन शिंदे जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व देश शालन शिंदे यांच्याकडून काही तक्रार पोलिसात दाखल झाली काही गुन्हासाठी कंप्लेन नाही